हॅलो, Komal A Vlogsमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज व्हिडिओची सुरुवात केली आहे डायरेक्ट किचनमधून, कारण आल्यानंतर फ्रेश वगैरे झालेला व्हिडिओ काय मी शूट करत बसली नाही, कारण परत मोबाईल ट्रायपॉडला लावा आणि खूप जास्त वेळ निघून जातो त्याच्यामध्ये पूर्ण अँगल वगैरे सेट करण्यामध्ये. कारण मला आज करायची होती आळूची वडी आणि ती करायचं मला खूप जास्त कंटाळा येतो, म्हणून म्हटलं प-, पटकन फ्रेश होऊन पहिले ती करून घ्यावी, नंतर खूप जास्त लेट होऊन जातं. मग येताना आज भाजीपाला वगैरे घेऊन आली होती, दूध घेऊन आली होती. पहिले दूध तापायला लावून दिलं आणि गंमत अशी झाली, व्हिडिओच्या नादामध्ये माझं दूधच खाली गेलं होतं, त्यामुळे परत ओटा घासाय घासावा लागला होता. त्यानंतर सगळ्या भाजीपाला काढून घेतला. फ्लॉवर आणलं होतं, मला पावभाजी करायची होती त्याच्यासाठी, आणि कारले देखील आणलं होतं, का टिफिनसाठी होईल म्हटलं सकाळी. आणि पावसामध्ये घाई घाई टोमॅटो घेतले, पण त्यातले एक टोमॅटो खराब होता, त्यामुळे सगळे बटाटे आणि ते ओले होऊन गेले. मग म्हटलं पहिले ते क्लीन करून वॉश करून ड्राय करून घ्यावे ते. मग टोमॅटो आणि अद्रक वॉश करून एका चाळणीमध्ये ठेवून दिलं, त्याला काही पुसद वगैरे बसली नाही. एका कपड्यावरती ते पाणी नितरण्यासाठी ठेवून दिलं होतं. म्हटलं स्वयंपाक होईपर्यंत सुकून जाईल. त्यानंतर आळूची पानं घेतली, त्याची देठ वगैरे काढून घेतली आणि याच्याने लाटण्याने त्याला त्याची जी बॅक साईड असते त्याला प्रेस करून घेतलं, जेणेकरून वडी खाताना चरचर लागत नाही. नेमकी ती व्हिडिओमध्ये ती शूट करायचं राहूनच गेलं आणि मी अशी एकावर एक पाने ठेवून तशी नव्हते करणार, डायरेक्ट बारीक कट करून करणार होते. तर बघू शकता तुम्ही, मी ते व्यवस्थित अशी कट करून घेतली. त्याच्यानंतर सगळी आळूची पाने बारीक कट करून झाल्यानंतर म्हटलं आता लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घ्यावी, आणि ती मी जास्त करणार होते कारण मला thalipith देखील करायचं होतं. मग ती पेस्ट झाल्यानंतर त्यातली अर्धी याच्यामध्ये टाकली आळूच्या वडीमध्ये आणि अर्धी थालीपीठसाठी साईडला ठेवून दिली. त्यानंतर बेसन पीठ घेतलं, ॲक्च्युली मला दोन ते अडीच वाटी बेसन पीठ लागलं. त्यानंतर त्याच्यामध्ये ओवा आणि थोडीशी तीळ टाकली. ॲक्च्युली तीळ संपतच आली होती, एकदम थोडीशी शिल्लक राहिली होती, लक्षातच नाही येताना घेऊन यायची. त्यानंतर ओवा तीळ टाकून झाल्यानंतर थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकलं. तांदळाचं पीठ देखील तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे तांदळाचं पीठ अवेलेबल नव्हतं, मग म्हटलं कॉर्नफ्लॉवरच टाकू टाकूयात. थोडीशी लाल तिखट, हळद देखील टाकून घेतली. पहिले हिरवी मिरची टाकलेली होती, त्याच्यामुळे एकदम थोडीशीच लाल तिखट टाकून घेतली आणि लास्ट मीठ टाकून घेतलं. त्यानंतर व्यवस्थित ॲक्च्युली त्या पाण्यामध्ये थोडंसं पाणी राहिलेलं असतं धुवून घेतल्यानंतर, त्यामुळे ते तेच पाण्यामध्ये प ते व्यवस्थित हे करून घेतलं आणि एकदम थोडंसं पाणी लागलं मला एक्स्ट्रा. त्यानंतर असे त्याचे गोल गोल हे करून घेतले आणि चाळणीला मी ऑइल लावून घेतलं, ऑइल ग्रीस करून घेतलं. त्यानंतर ते रोल त्याच्यामध्ये ठेवून दिले, जेणेकरून ते खाली चिटकणार नाहीत. आणि त ते होईपर्यंत म्हटलं पटकन thalipith करून घ्यावं, कारण खूप जास्त कंटाळा आला होता मला. मग म्हटलं जेवणामध्ये पटकन थालीपीठच करून घ्यावं आणि ते देखील मी थापून करणार नव्हती, डायरेक्टच पळीने ती तव्यावर टाकून करणार होती. मी पुढे दाखवते ते. त्याच्यासाठी कांदा वगैरे कट करून घेतला आणि लसूण अद्रकची लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट मी ऑलरेडी करून ठेवलेली होती, ती देखील त्याच्यामध्ये टाकून घेतली आणि लगेच कचरा भरून ठेवला, नंतर पसारा नको म्हणून परत ते खाली वगैरे पडलं की परत भरत बसावं लागतं. त्यानंतर कोथिंबीर होती माझ्याकडे खूप जास्त, त्या कोथिंबीरची देखील वडी करायची होती आज, पण आळूच्याच वड्या खूप जास्त होणार होत्या. म्हटलं नेक्स्ट टाईम कोथिंबीर आणली की मग करूयात कोथिंबीरची वडी. त्यानंतर कोथिंबीर खूप जास्त कोथिंबीर का कट करून घेतली आणि त्याच्या परत त्या थालीपीठमध्ये असंच फक्त सगळं लाल तिखट ते थोडंसं टाकून घेतलं. जे जे मी आळूच्या वडीमध्ये टाकलं होतं सेम तीच कंटेंट मी याच्यामध्ये टाकून घेतले. आणि पिठामध्ये म्हणताल तर मी गव्हाचं पीठ, परत बाजरीचं पीठ आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर असं टाकलं होतं आणि बेसन पीठ. त्यानंतर तवा प्रॉपर हीट झाल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं ऑइल ग्रीस करून घेतलं आणि असं पळीने दोन पळी त्याच्यावरती टाकून घेतलं आणि उलथण्याने त्याला स्प्रेड करून घेतलं, जेणेकरून कपडा वगैरे भरत बसायची गरज नाही. हे थोडंसं क्रिस्पी नाही होत जसं आपण कपड्यावर टाकून करतो, कारण ते असं पीठ पीठ थोडंसं घट्ट असतं, त्यामुळे ते एकदम छान होतं क्रिस्पी. पण म्हटलं परत आता भा भांडे भरत बसण्यापेक्षा, ते कपडा वगैरे भरत बसण्यापेक्षा मग असं शॉर्टकट करून टाकलं. आणि नंतर बघू शकता किती छान झाले ते. थोडा वेळ थोडा वेळ त्याच्यावरती दोन्ही साईडनं ते भाजत असताना वरतून झाकण ठेवून दिलं, जेणेकरून ते व्यवस्थित आतमध्येपर्यंत भाजलं जाईल. पीठ होईपर्यंत मग सगळं काय ते बेसन पीठ वगैरे काढलेलं होतं, परत कचरा होता ते सगळं भरून घेतलं, कारण नंतर मग परत त्यामध्ये पण वेळ जातो. म्हटलं हे होईपर्यंत आणि आळूची वडी देखील आणखी शिजत होते, म्हटलं तोपर्यंत थालीपीठ होऊन जाईल आणि थालीपीठ होतं तर बाकीचे देखील कामं होऊन जातील. तर बघू शकता किती छान मस्त गरम थालीपीठ रेडी झालं आहे. कसं वाटलं आहे मला कमेंट करून नक्की सांगा, आवडले का तुम्हाला थालीपीठ शॉर्टकटमध्ये. आळूची वडी देखील तोपर्यंत झाली होती, मग तिला थोडीशी थंड होऊ दिली आणि नंतर अशी कट करून घेतली व्यवस्थित आणि त्यानंतर मस्त तेलामध्ये तिला फ्राय करून घेतली, प्रॉपर डीप फ्राय करून घेतली होती वडी. तर बघू शकता फायनल कशी झाली आहे. मी थोड्याच तळल्या होत्या आणि बाकीच्या सकाळी टिफिनसाठी गरम गरम तळून नेणार होते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.